नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. बऱ्याच भाविकांना वाटतं की आपल्याला देवाचा प्रसाद मिळावा, म्हणून मी मागे एकदा विनोद सांगितला होता की टाळ्या वाजवायला 8, जेवायला ताटं 60. सामुदायिक नामस्मरण लोक जमत नाहीत, परंतु ज्या ठिकाणी उत्सव असतो तिथं भंडारा हा प्रकार एक बऱ्याच मोठ्या प्रमाणात आजही होतो आहे आणि होणार आहे. लोक फक्त भंडारा म्हणजे जी प्रसादाची वेळ असेल त्या वेळेच्या अगोदर 10 मिनटं जमा होतात आणि प्रसाद घेऊन जातात. लोकांना वाटतं बघा आपण आज दिवसभर नामस्मरण केलं नाही, परंतु आपण भंडाऱ्याला जाऊन प्रसाद घेतला. त्यांच्याही लक्षात येत नाही की त्यांना तेवढंच मिळतं. प्रसाद म्हणजे जे तिथं अन्नपदार्थ केलेले असतात आणि जे देवाला दाखवलेले असतात ते आपल्याला मिळणं म्हणजे तो प्रसाद जो देवाला दाखवलेला असतो तो अन्नपदार्थ. नामस्मरणाला लोक येत नाहीत, परंतु ह्या भंडाऱ्याच्या नावाखाली जेव्हा लोक जमतात तेव्हा ते पाहिल्यानंतर सर्वसाधारण जे हा कार्यक्रम करतात त्यांच्याही लक्षात येतं आज 1000 लोकं आले, 500 लोकं आले, पण सकाळपासून संध्याकाळ त्या प्रसादाच्या वेळेपर्यंत लोकं जमत नाहीत. देवाचं नामस्मरण नाही, काही नाही, फक्त प्रसाद या शब्दाला स्मरून ते येतात आणि देव त्यांना फक्त प्रसादच देतो. आणि जेवढी त्यांची सेवा असती ती प्रसादाच्या रूपाने ती सेवा, त्याचं फळ परमेश्वर देतो. लोकांच्या लक्षात येणार नाही. लोकांना वाटतं की आपल्याला प्रसाद मिळाला म्हणजे सगळं मिळालं. प्रसाद हा एक अन्नपदार्थ आहे, तो देवाला दाखवून तुम्हाला फक्त तो खाता येतो, परंतु देवाची कृपा आणि प्रसादामध्ये फार मोठा फरक आहे. कुठेही जावा तुम्ही, तुम्हाला मंदिरामध्ये गर्दी दिसणार नाही, परंतु जर प्रसाद आणि भंडारा असेल तर त्यावेळी अनेक असंख्य लोकं तिथं जमा होतात. पण त्यांची जी सेवा असते ती प्रसाद रूपाने परमेश्वर त्यांची पूर्ण करतो. प्रसाद हा भाग गौण आहे. खरं म्हणजे तुमच्या घरात जे जे पदार्थ केले जातात ते देवासमोर ठेवून जर तुम्ही खाल्ले तर ते सुद्धा तीर्थ आणि प्रसादच असतात. परंतु लोकांना एक मोठेपण आहे, आम्ही मंदिरात जाऊन भंडारा केला, प्रसाद घेतला. हल्ली तर पास सिस्टीम आहे, पासेस, वशिलाबाजी, तो देवाच्या दारात तो गोंधळ वाढत्या प्रमाणात आहे. परंतु प्रसादाच्या बरोबर आपण परमेश्वराची कृपा प्राप्त करून घेणं फार गरजेचं आहे आणि ही कृपा सहज प्राप्त होऊ शकते नामस्मरणाने, सेवेमुळं, चांगलं वागण्यामुळं, चांगलं बोलल्यामुळं, मोठ्यांचा मान राखल्यामुळं. ह्या सेवा केल्यानंतर परमेश्वराची कृपा प्राप्त होणं काही अवघड नाही. परंतु लोक याच्याकडं कधीही लक्ष देत नाहीत. लोकांना वाटतं नारळ हार पेढे, तो नारळ फोडतात, अर्धा कुठं जातो पळत नाही, अर्धा खात बसतात. लोकांना वाटतं ही कृपाच झाली.
पण परमेश्वराचा कृपा आशीर्वाद, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणे ही खरं परमेश्वराची कृपा आहे. प्रसाद तर मिळतोच, काही ठिकाणी फक्त तीर्थ देतात, काही ठिकाणी थोडा शिरा देतात, काही ठिकाणी एखादा साखर फुटाणे देतात, परंतु हा प्रसाद म्हणजे प्रसादच आहे. परंतु परमेश्वराची जर कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर सेवा वाढवायला पाहिजे. आणि सेवा वाढवणं म्हणजे परमेश्वराच्या जवळ जाऊन नामस्मरण करणं आणि तुम्ही स्वतः एखादा पदार्थ करून आपल्या हाताने तो एखाद्या मंदिराजवळ एखाद्या दिवशी वाटणं ही सुद्धा फार मोठी सेवा आहे. लोक बाजारात जातात, नाही ते पदार्थ घेतात, त्याचं वाटप करतात. वास्तविक पाहता ते दुसऱ्याने केलेलं असतं आणि त्या भावनेने केलेलं नसतं. तो फक्त मोठेपणा आहे. लोक 5 किलो पेढे आणतात, 10 किलो, पण त्यात काही नाही. पण तुमच्या हाताने तुमच्या घरच्यांनी जर काही प्रसाद करून जर काही ठिकाणी दिला किंवा एखाद्या गोरगरिबाला तुम्ही एखाद्या जेवणाचे डबे दिले दवाखान्यातल्या, ती सेवा आहे. लोकांना अशा सेवा नको आहेत आणि ह्या सेवा कोण सांगत पण नाही आणि लोक अनावश्यक खर्च करतात आणि फक्त तो बोर्ड वाचतात मंदिराच्या दारातला की आज अमुक अमुक 12 ते 2 वाजेपर्यंत भंडारा आहे. लोक 11:45पासून तिथं जमतात, आरती होती आणि लोक प्रसाद घेऊन येतात. परमेश्वरसुद्धा सांगतो, तू जी सेवा केली तुला प्रसाद मिळाला, विषय संपला. परंतु कृपा प्राप्त करून घेण्यासाठी लोकांनी कृपा आणि प्रसाद आणि सेवा याचा अर्थ समजून घ्यावा. तुम्हाला प्रसाद तात्पुरता मिळेल, त्यापुरतं तुमचं समाधान होईल, पण परमेश्वराचा जो कृपा आशीर्वाद आहे तो या जन्मामध्ये तुम्हाला उपयोगी पडेल आणि पुढच्या जन्मातसुद्धा उपयोगी पडेल, तो प्राप्त करून घ्यावा अशी आपणास विनंती. नमस्कार.